आज अ, आपल्या घरातल्या गणरायांचं वाजत गाजत आगमन झालंय.
दिदू इकडे या. नाही नाही, हलवू नका. का हो नाही लागत?
आपल्या घरातल्या गणरायांचं वाजत गाजत आगमन झालंय. काय अ, शब्द आहेत आपले याबद्दल?
नाही बघा, आमच्या देसाई परिवाराला एक खूप मोठी ऐतिहासिक परंपरा आहे. स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेब मंत्री झाले, मुंबईला गेले आणि मग तो गणपती देखील साहेब त्यांच्या मुंबईतल्या सरकारी निवासस्थानात बसवायला लागले. साहेबांनी जेव्हा मुंबईवरनं पुन्हा साताऱ्यामध्ये आले तेव्हा हा गणपती देखील त्यांनी मुंबईतनं इथं साताऱ्यामध्ये आणला आणि जे समोर माझं जुनं घर आहे त्या जुन्या घरामध्ये आम्ही हा गणपती त्यावेळेपासून बसवतोय. पण आमचा गणपती बसताना हा पूर्ण तामझाममध्ये बसतो. म्हणजे पारंपरिक जी पद्धत आमची आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जी मरळीच्या वाड्यामध्ये गणपती बसायची पद्धत आहे तीच पालखीतला गण पालखीतनं गणपती आमचा येतो. सर्व बारा बलुतेदार आपापल्या मानाप्रमाणे त्या पालखी सोबत असतात. अब्दागिऱ्या, छत्र्या, रखवालदार, ताशा ह्या सगळ्या गोष्टी ह्या आज देखील आम्ही त्या पाळलेल्या आहेत. आणि आता तो तोच गणपती आमचा या आपल्या सातारच्या माझ्या निवासस्थानामध्ये आम्ही बसवतो. आमचा सगळा परिवार गणपती यायचं म्हटलं की अर्धा दिवस घरामध्ये महिलांची आमच्या सगळी गणपतीच्या आगमनाची तयारी सुरू असते. आता आज गणरायाची प्रतिष्ठापना झाल्यानंतर आता गौरी आगमनाची घरामध्ये महिलांची गडबड सुरू होईल. पण आम्ही हे सात दिवस तरी गौरी विसर्जनापर्यंत सर्व परिवार हा घरीच असतो. श्रद्धेनं सकाळ संध्याकाळ देवाची आरती करणं, देवाची भक्तिभावे पूजा करणं आणि गणरायाची कृपादृष्टी सगळ्या परिवारावरती राहावी, माझ्या मतदारसंघावरती राहावी, राज्यावरती राहावी आणि सुजलाम सुफलाम महाराष्ट्र गणरायाच्या आशीर्वादानं समृद्ध महाराष्ट्र, देशातल्या पहिल्या क्रमांकाचं राज्य असणारा महाराष्ट्र घडवण्याची शक्ती, आशीर्वाद गणरायानं आम्हाला सगळ्यांना द्यावा अशी आजच्या दिवशी आम्ही गणरायाच्या चरणी प्रार्थना केलेली आहे.
साहेब, आपण अ, राज्यभरातल्या सगळ्या लोकांना शुभेच्छा देत असताना दुसऱ्या बाजूला ओल्या दुष्काळाचं सावट सुद्धा शेतकऱ्यांवर आहे. आणि आणखीन एक बाजू सांगायची झाली तर मराठा आंदोलन सुद्धा आजपासून मोठ्या प्रमाणात सुरू होताना आपल्याला पाहायला मिळते. तर काय सांगाल यावर, आव्हान काय कराल आणि शेतकऱ्यांना काय दिलासा द्याल?
ओल्या दुष्काळाच्या संदर्भामध्ये म्हणाल तर पीक पाण्याची परिस्थिती मंत्रिमंडळाच्या प्रत्येक साप्ताहिक बैठकीमध्ये राज्य सरकारच्या कृषी विभागाकडनं, पाणी पुरवठा विभागाकडनं, नैसर्गिक आपत्ती विभागाकडनं, मदत आणि पुनर्वसन विभागाकडनं असं जॉईंटली तर माननीय मुख्यमंत्री, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री हे एकत्रपणानं त्याच्यावरती बसून चर्चा करतील. मंत्रिमंडळापुढं त्या संदर्भातली सर्व माहिती सादर केली जाईल आणि मग प्राप्त परिस्थितीनुसार ज्या ज्यावेळी जी जी परिस्थिती असेल ती हाताळण्यासाठी राज्य सरकार नक्कीच शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहील.
साहेब, मराठा क्रांती मोर्चाच्या अनुषंगाने, मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं आता जरांगे पाटील एकोणीस तारखेला मुंबईत येतात, आता चालू झालेलं मुंबईत जाणं, त्याबद्दल काही चर्चा झाली आहे किंवा ते थांबवण्याच्या दृष्टीने काही?
नाही बघा, सरकार ओपन आहे, म्हणजे माननीय चंद्रकांत दादांनी देखील बोललेले आहेत. आता नव्यानं झालेले मराठा मंत्रिमंडळ मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष माननीय विखे पाटील साहेब देखील बोललेले आहेत, मी देखील बोललेलो आहे की आम्ही खुले आहोत, ओपन आहोत मराठा आरक्षणाच्या आंदोलनकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी, मनोजदादांच्या बरोबर चर्चा करण्यासाठी आम्ही केव्हाही तयार आहोत. त्यांनी यावं, त्यांच्या ज्या पहिल्यापासून मागण्या होत्या त्यातल्या किती किती सोडवल्या, ज्या प्रलंबित राहिल्यात त्या कोणत्या कारणासाठी राहिल्यात, न्यायालयीन प्रक्रियेमध्ये किती अडकलेले आहेत, न्यायालयाच्या आदेशाच्या अधीन राहून काय निर्णय घ्यावे लागतात, या सगळ्या गोष्टीची तांत्रिक, कायदेशीर, संविधानिक सगळी माहिती माननीय मनोजदादांना किंवा कोणाही मराठा आंदोलनकर्त्यांना देण्याची सरकारची तयारी आहे. त्यांनी चर्चेला यावं. एकच आमचं म्हणणं आहे की आता गणपती उत्सव आजपासून सुरू होतो आहे आणि गणेश उत्सवामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आंदोलनकर्त्यांनी मुंबईला आझाद मैदानावरती यायचं, वाहतुकीचा विस्कळीतपणा निर्माण व्हायचा, मुंबईचा गणेश उत्सव किती मोठ्या प्रमाणात साजरा होतो आपण सगळेजण पाहता. मुंबईकरांच्या मग गणेश उत्सवामध्ये काही त्याला अडचणी निर्माण होऊ नयेत आणि म्हणून कोर्ट माननीय न्यायालयानं सुद्धा मला वाटतं काल काही आदेश दिलेले आहेत की अशा पद्धतीचं मुंबईमध्ये आझाद मैदानावर त्यांना आंदोलन करता येणार नाही. त्यामुळे माननीय मनोजदादांनी सामंजस्याची भूमिका घ्यावी, चर्चेची भूमिका स्वीकारावी. सरकार त्यांच्याबरोबर चर्चा करायला केव्हाही तयार आहे.